नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, द्राक्ष हे अतिशय संवेदनशील पीक. या द्राक्ष पिकाचं उत्तमोत्तम उत्पादन घेण्याकरिता याचं व्यवस्थापन करणं गरजेचं. या व्यवस्थापनातली महत्त्वाचा घटक म्हणजे खरड छाटणीनंतर द्राक्षाची घ्यावयाची काळजी. आजचा आपला विषय खरड छाटणीनंतर द्राक्ष बागेची निगा आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे येथील तांत्रिक अधिकारी श्री भाऊसाहेब खाडे. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते.
या द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणी करणं का गरजेचं आहे, त्याचा उद्देश का आहे?
आपण मागच्या सीझनमध्ये ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर जो आपल्याला घड आले ते घड आपण हार्वेस्ट केले. त्याच्यानंतर बागेला आपण विश्रांती देऊन नंतर आपण त्याचे खरड छाटणी करतो. खरड छाटणी करण्याचा आपला मुख्य उद्देश म्हणजे पुढच्या जी आपली ऑक्टोबर छाटणी आहे, ऑक्टोबर छाटणीसाठी मालाची तयारी, काडी तयार करून घेणे आणि काडी तयार करून घेतल्यानंतर त्या खोडामध्ये स्टोरेज वाढवणे, जेणेकरून आपल्याला पुढच्या ऑक्टोबर सीझनमध्ये आपल्याला चांगल्या प्रतीचे घड तयार मिळतील.
छाटणी केलेल्या भागावरती आपल्याला काही सोल्युशन लावावं लागतं का? आणि जर समजा ते लावावं लागत असेल तर त्याचं साधारण काय प्रमाण असतं, ते कसं लावावं?
एक डोळ्यावर छाटणी केलेली आहे, त्या डोळ्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी त्याला आपण हायड्रोजन सायनामाइड लावतो. हायड्रोजन सायनामाइडचं प्रमाण जे आहे 30 मिलीलिटर प्रति लिटर आपण एप्रिलच्या म्हणजे खरड छाटणीनंतर वापरतो आणि ते वापरल्यामुळं डोळे लवकर फुटतात आणि फूट चांगली मिळते.
हायड्रोजन सायनामाइडचा ज्यावेळेला आपण वापर करतो तो करत असताना म्हणून शेतकरी बांधवांनी याचं ज्यावेळेला आपण व्यवस्थापन करतोय तर नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
हायड्रोजन सायनामाइडचं द्रावण तयार करताना शेतकऱ्यांनी शक्यतो खरड छाटणीनंतर 30 मिलीलिटर प्रति लिटर या प्रमाणातच हायड्रोजन सायनामाइड वापरावं, कारण त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेशन वापरलं तर नवीन येणारी फूट असते ती फूट जळून जाते किंवा ते सुकून जाते आणि त्याच्यामुळं तुमचं तिथं काडी व्यवस्थित तुम्हाला मिळत नाही. तसेच ज्यावेळेस तुम्ही हायड्रोजन सायनामाइडचा वापर करणार आहात त्यावेळेस हायड्रोजन सायनामाइड वापरताना जे लेबर म्हणजे मजूर वापरतात त्या मजुरांना स्वॅबिंगसाठी अगोदर त्यांनी हँडग्लोव्ज, रबरी हँडग्लोव्ज हातामध्ये घातले पाहिजे, जेणेकरून त्यांचं हाताचं चांगलं प्रोटेक्शन होईल आणि नंतर ते स्वॅब केलं पाहिजे, पूर्ण ओलांड्यावरती वगैरे लावलं पाहिजे.
ज्यावेळेला ही खरड छाटणी घेतली जाते याच्यावरती वातावरणातील घटक जे असतात, तापमान असेल तर या तापमानवाढीचा काय परिणाम होऊ शकतो आणि तो टाळण्यासाठी म्हणून आपण काय करायला हवं?
शक्यतो खरड छाटणी ज्यावेळेस आपण करतो म्हणजे खरड छाटणी करतो त्यावेळेस आत्ता हा 15 एप्रिल नंतरच शक्यतो छाटणी सुरू होते. परंतु जर टेम्परेचर जास्त वाढलं, 40 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जर टेम्परेचर वाढलं तर आपण डॉरबॅक लावूनसुद्धा काही वेळेस टेम्परेचर वाढल्यामुळं आपल्याला काडी म्हणजे फुटून येत नाही, फूट फुटत नाही. ते नवीन फूट फुटत नसल्यामुळं म्हणजे आर्द्रता कमी असते. त्याच्यामुळं आपण ती आर्द्रता वाढवण्यासाठी आपल्या बागेमध्ये जर आपल्याकडे ड्रॅगन स्प्रे असेल तर ड्रॅगन स्प्रेने आपण सकाळी 11 वाजता किंवा 4च्या अगोदर दुपारी 2 वाजता अशा 2 वेळेत जर आपण फवारणी घेतली, पाण्याचा स्प्रे घेतला तर आपल्याला बागेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढवता येईल आणि जेणेकरून आपल्या बागेतून चांगल्या प्रकारे आपल्याला फुटी मिळतील. त्यामुळं आपल्याला काड्यांची संख्या बागेमधून चांगल्या प्रकारे मिळण्यास मदत होईल.
अच्छा, पण मुळात छाटणीनंतर ही विरळणी करणं का गरजेचे आहे?
समजा आपण बागेची लागवड आहे 9 बाय 5 फुटावर केलेली आहे, म्हणजे 45 स्क्वेअर फूट आपल्या बागेतलं स्पेसिंग आहे म्हणजे टोटल, तर त्याच्यामध्ये 45 स्क्वेअर फूट आहे तर त्याच्यात एका स्क्वेअर फूटला मिनिमम 0.8 काडी पाहिजे, म्हणजे 80% आपण एरियाच्या काडी म्हणतो. तर त्याच्याप्रमाणे जर 8 म्हणजे 8 बाय 9 बाय 5 जर 9 5 45 जर असेल तर त्या 45च्या जर तुम्ही 80% म्हटलं 80% तर तुम्हाला 32 ते 35 काड्या तुमच्या झाडावरती भरपूर होतात. त्यामुळं एका एका वलांड्यावर तुम्ही 8-9 8-9 काड्या जरी घेतल्या तरी तुम्हाला काड्यांची संख्या पाहिजे त्या प्रमाणात मिळून जाते.
अच्छा
आणि जे काडी आहे म्हणजे काडीची जाडी तुम्हाला 10 mmपेक्षा 10 mmपर्यंतची काडीची जाडी मिळते. त्याचबरोबर तुम्हाला काडी एकदम सुटसुटीत राहिल्यामुळं तिथं रोगाचं प्रमाण कमी येतं, किडींचं प्रमाण कमी येतं आणि तुम्हाला चांगल्या प्रतीच्या काडी मिळाल्यामुळं तुमच्या काडीमध्ये चांगल्या प्रकारे घडधारणा होते आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचे पुढं घड मिळू शकतात.
अच्छा.
त्यामुळं काडीची विरळणी करणं हे फार महत्त्वाचं आहे.
सर, आपण उल्लेख केला तो म्हणजे सबकेन, तर मुळातच हे सबकेन नेमकं काय असतं, त्याचं महत्त्व काय आणि यामध्ये डबल आणि सिंगल सबकेन असाही उल्लेख होतो, तर ते नेमकं काय आहे त्याबद्दल सांगावं.
खरड छाटणी केल्यानंतर आपल्याला 10 ते 15 दिवसानंतर काडीची वाढ म्हणजे डोळा फुटून काडीची वाढ सुरू होते. जे सर्वसाधारणपणे 3 दिवसाला एक पान या प्रमाणात ते काडीची वाढ सुरू असते. ज्यावेळेस काडी आपली 9, 8, 9 डोळ्यावर जाते, काडीची वाढ जाते, त्यावेळेस आपण 7व्या पानावरती त्याचा शेंडा मारतो, म्हणजे 7व्या पानावरती त्याचा पिंचिंग करतो, त्यामुळं तिथं सबकेन होते. सबकेन तयार करण्याचा मुख्य उद्देश जो आहे त्याच्यामध्ये आपण काडीमध्ये घडाची निर्मिती करण्यासाठी ती आपण सबकेन करतो.
अच्छा
परंतु हा जो पिरियड असतो तो जवळजवळ एक 40 ते 45 दिवसानंतरच येतो. 45 ते 60 दिवस हा काडीचा गर्भधारणेचा पिरियड असतो आणि त्या पिरियडमध्ये जर तुम्ही जर सबकेनसाठी पहिल्या पिंचिंग केलं आणि त्याच्यानंतर 7 डोळ्यावर केलं आणि त्याच्यानंतर पुढं त्या पहिल्या वरच्या डोळ्यातून 7व्या डोळ्यातून जी काडी वाढते ती काडी जर एक 5, 7, 6 डोळ्यापर्यंत वाढली, 6-7 डोळ्यापर्यंत वाढली तर परत आपण तिथं 7 नंतर 5 डोळ्यावर पिंचिंग करतो.
अच्छा अच्छा
7 अधिक 5 म्हणजे 12 डोळ्यावर आपलं जे पिंचिंग होतं त्याच्यामध्ये 7, 8, 9 हे जे डोळे असतात त्या डोळ्यामध्ये आपल्याला हमखास काडीच्यामध्ये घडांची गर्भधारणा झालेली दिसून येते. आणि जर त्या वेळेस जर इंटरनोडल डिस्टन्स वगैरे तिथं कमी असेल आणि काडी जर व्यवस्थित वाढलेली असेल तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रतीचे घड मिळतात आणि घड निर्मिती अधिक होण्यासाठी आपण सबकेन करत असतो.
अच्छा अच्छा
काही वेळेस बागेमध्ये काड्यांची संख्या आपल्या अपेक्षेपेक्षा कमी असते, त्यावेळेस आपण सिंगल सबकेनच्या ऐवजी डबल सबकेन करतो. म्हणजेच सातव्या डोळ्यातून जो काडी वाढतो ती काडी ठेवतो आपण आणि प्लस सहाव्या डोळ्यातून जी काडी ठेवतो ती बी काडी ठेवतो. याच्यामध्ये काय करतो आपण, सहाव्या डोळ्यातून जी काडी मिळते ती 6 + 6 म्हणजे पुढं त्या काडीवर येणारी जे शूट आहे, फूट आहे, त्या फुटीला परत आपण सहाव्या डोळ्यावर सुद्धा पिंच करतो. म्हणजे 6 + 6 12 आणि जी आपली पहिली सबकेन होती त्या सबकेनमध्ये आपण 7 + 5 12 असं म्हणजे 12 डोळ्याची काडी तयार करतो. आणि नंतर पुढचा जो शेंडा आहे, पुढचा डोळा आहे त्याच्यातून शेंडा वाढतो, म्हणजे तो परत आणखी एक 5-6 इंटरनोडचा झाला की त्याचं परत आपण 3 डोळ्यावर पिंचिंग करतो. 7 5 + 3, 7 + 5 12 + 3 15, 15 डोळ्याची आपली ती काडी तयार होते आणि त्या काडीचा जो थिकनेस आहे तो 10 mm पर्यंत असतो. त्यामुळं आपल्याला त्या काडीमध्ये चांगल्या प्रतीची गडधारणा झालेली दिसून येते.
छाटणीनंतर आपल्याला बागेमध्ये पिकांवरती संजीवकांचा वापर करता येतो का?
सबकेन केल्यानंतर 45 ते 60 दिवसामध्ये आपल्या काडीमध्ये गर्भधारणा होत असते, म्हणजे त्या पिरियडमध्ये. तर ज्यावेळेस आपण सबकेन करतो म्हणजे पहिल्या वेळेस शेंडा मारतो, शेंडा मारल्यानंतर आपण संजीवकांची फवारणी करतो. त्याच्यामध्ये जे संजीवक आहे ते युरियाशील नावाचं संजीवक असतं, ते युरियाशीलची आपण फवारणी करतो. युरियाशीलचा 50 ppmचा एक स्प्रे करतो किंवा 25 ppmचे आपण 2 स्प्रे 8 दिवसाच्या अंतराने करतो, जेणेकरून आपल्या काडीमध्ये चांगल्या प्रतीची गडधारणा हो आपल्याला मिळते आणि घड चांगल्या दर्जाचे मिळतात.
अशा पद्धतीचे अजून काही संजीविका आहेत का आणि त्याचं प्रमाण हे नेमकं काय असावं?
शक्यतो आपण द्राक्षेमध्ये युरियाशीलचाच वापर करतो आणि जेणेकरून तुमच्या बागेमध्ये आपण नायट्रोजनच्या ऐवजी फॉस्फरसचे डोसेस, जेणेकरून रिप्रोडक्शनसाठी फॉस्फरस आपल्याला जास्त मदत करतं, त्यावेळेस आपण फॉस्फरिक ॲसिड किंवा तुमचं DAP 1840 0 याच्या निवडीचा सुद्धा आपण फवारणी करू शकतो किंवा युरिया फॉस्फेट 1744 0 त्याचेसुद्धा 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात या प्रमाणात मिक्स करून आपण फवारणी घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला काडीमध्ये चांगल्या प्रकारे गर्भधारणा होऊ शकेल आणि चांगल्या प्रकारे पुढे आपल्याला उत्पन्न मिळेल.
छाटणीनंतर आपल्याला बागेमध्ये येणाऱ्या किडींचं नियंत्रण देखील करणं गरजेचं आहे, तर याला काही प्रतिबंधात्मक उपाययोजना असतात का? किंवा समजा किडींचा प्रादुर्भाव झालाच तर अशा कोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्याचं नियंत्रण कसं करावं?
खरड छाटणीनंतर 15 ते 20 दिवसानंतर, 15 दिवसानंतर आपल्याला बाग फुटायला सुरुवात होते. सुरुवातीला ज्यावेळेस फूट येते त्या फुटीवर आपल्याला सुरुवातीला थ्रिप्स येतात, त्याच्यामध्ये थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, दुसरे तुमचं फ्ले बिटल उडद्या येतो आणि फ्ली बिटल आणि उडद्या ह्या दोन किडी सुरुवातीला जास्त येतात. तर ह्या किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला सुरुवातीला फिप्रोनिल म्हणजे रिजेंट म्हणजे त्या गटातलं जे आहे औषध ते मारावं लागतं किंवा तुमचं इमिडाक्लोप्रिड, फिप्रोनिलचं प्रमाण 0.8 ml प्रति लिटर या प्रमाणात फवारणी करावी आणि इमिडाक्लोप्रिड जे आहे ते 0.3 ml प्रति लिटर या प्रमाणात फवारणी करावी, जेणेकरून तुम्हाला थ्रिप्सचं चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकेल आणि उडद्याचं सुद्धा चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल.
कीड व्यवस्थापनासाठी रासायनिकच पदार्थांचा वापर करण्याऐवजी देखील प्रतिबंधात्मक किंवा मशागतीय पद्धतीचा काही अवलंब करता येऊ शकतो का?
सुरुवातीला जर कीड असेल तर कीड कंट्रोल करून घेऊ शकतो. नंतर आपण अझाडायरेक्टिन म्हणजे तुमचं निमबेस प्रॉडक्ट आपण वापरू शकतो, निमॅझल, निम्बिसिडीन म्हणजे ॲझाडायरेक्टिन याच्यातलं जेणेकरून अँटीफिडंट आहे ते, त्याच्यामुळं किडींची भूक कमी होते किंवा ते कीड म्हणजे कडवटपणा आल्यामुळं झाडामध्ये ती कीड उपाशी मरते आणि जेणेकरून तुम्हाला त्याच्यासुद्धा कंट्रोल मिळण्यास मदत होऊन जाते.
अच्छा. आपल्याला यंत्रांचा वापर किंवा काही मशागतीय पद्धतीचा काही वापर करता येऊ शकतो?
मग शक्यतो आपण द्राक्ष बागेमधील तणांचा नियंत्रणासाठी एकतर मशागतीच्या पद्धतीमध्ये आपण एकतर खुरपणी करतो किंवा तणनाशकाचा वापर करतो. खुरपणी करण्यासाठी भरपूर खर्च येतो, त्यामुळं आपण त्याऐवजी तणनाशक वापरतो. त्याच्यामध्ये ग्लायफोसेट जे आहे मिरा 71 ते त्याचा वापर करतो. ते 5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपण त्याचा वापर करतो, जेणेकरून तुमचं ते तण सर्व तणांना मारून टाकतं ग्लायफोसेट.
अच्छा.
आणि दुसरं जे आहे ते प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड प्लस तुमचं त्याच्यामध्ये पेंडामिथिलिन, पॅराकॉट डायक्लोराईड ते आहे ते 5 ml प्रति लिटर आणि पेंडामिथिलिन 1.5 ml प्रति लिटर एकत्र मिक्स करून जर तुम्ही स्प्रे घेतला तर त्याच्यामुळं तुम्हाला प्री इमर्जन्स म्हणजे वीड जे आहेत ते बी येणार नाहीत आणि पोस्ट इमर्जन्स दोन्हीही मरतील, त्यामुळे त्याचा फायदा होईल.
अच्छा.
परंतु याच्यामध्ये काय होतं, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन घेतल्यामुळं आपल्याला हरळीसारखी जी बहुवर्षीय तणं आहेत, हरळी किंवा लव्हाळा, हे त्याच्यामध्ये मरत नाहीत. तर त्याच्यासाठी तुम्हाला ग्लायफोसेट म्हणजे घेणं गरजेचं असतं, जेणेकरून ते ग्लायफोसेट घेतल्यामुळं ते तुमचं त्याचं कंट्रोल चांगल्या प्रकारे होऊन जातं.
बरं. किडींमुळं रोगांचा देखील प्रादुर्भाव होतो आणि कधीकधी वातावरणातील बदलांमुळे देखील आपल्या बागेवरती रोगांचा प्रादुर्भाव होतो. तर छाटणीनंतर रोग व्यवस्थापन म्हणून आपण काय करू शकतो?
खरड छाटणी करतो त्यावेळेस एप्रिल मेमध्ये टेम्परेचर असतं, त्यामुळं टेम्परेचरमध्ये ह्युमिडिटी कमी असल्यामुळं शक्यतो रोग येत नाही.
अच्छा.
तर एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण सुरुवातीला बायोलॉजिकल कंट्रोलमध्ये जर तुम्ही ट्रायकोडर्माचं जर सॉईलमध्ये ड्रेंचिंग केलं तर तुम्हाला येणारे जे पुढे रोग आहेत म्हणजे पावडरी असेल किंवा तुमचा डावणी असेल किंवा करपा असेल, त्याला प्रतिबंधक म्हणून त्याचा झाडाची इम्युनिटी पॉवर वाढल्यामुळं त्याला त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. आणि तसेच जर समजा जर मे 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 जूनमध्ये जर अवकाळी पाऊस आला, मे जूनमध्ये जर ह्युमिडिटी वाढली तर आणि जर आपली काडीचे म्हणजे सबकेन केलेली काडी असेल, 7+5 डोळ्याची जर काडी असेल त्या पिरियडमध्ये, तर त्यावेळेस पावडरी मिल्डू येऊ शकतो. तर पावडरी मिल्डूच्या नियंत्रणासाठी त्यावेळेस आपल्याला सल्टाफ, सल्फर ATWDG त्याच्यात 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपण फवारणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला पावडरीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं. आणि दुसरं म्हणजे हे पावडरीसाठी सल्टाफ जे आहे ते कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. आणि सिस्टेमिकमध्ये जर घ्यायचं म्हणलं तर डायफेनकोनाझोल, त्याला आपण स्कोअर म्हणतो, डायफेनकोनाझोल 0.5 ml पर लिटरच्या प्रमाणात जर फवारणी घेतली तर तुम्हाला पावडरी मिल्डूच्या नियंत्रणासाठी चांगला फायदा होऊन जातो.
खरड छाटणीनंतर बागेला पाणी व्यवस्थापन हे अतिशय महत्त्वाचा भाग असतो. तर पाणी व्यवस्थापन करत असताना नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
नवीन फुटीच्या वाढीला पाणी आवश्यक आहे, परंतु पाणी देण्याचं जे प्रमाण आहे ते पाणी देण्याचं प्रमाण म्हणजे आपल्या वेलीची पाण्याची गरज किती आहे हे ठरवण्यासाठी आपण आता NRC ग्रेप्समध्ये पॅन इव्हॅपोरेमीटर आहे. पॅन इव्हॅपोरेमीटरवर ते दररोजचं जे पाण्याचं बाष्पीभवन किती होतं पॅन इव्हॅपोरेमीटरच्या रिडिंगवर ते पाण्याची रिक्वायरमेंट ठरवतात आणि त्याच्यानंतर ते बागेत पाणी देतात. तर एक एकर क्षेत्रामध्ये समजा 10,000 लिटर पाण्याची गरज असेल तर ते इव्हॅपोरेशन किती झालं आहे त्याच्यावरनुसार ते पाण्याची रिक्वायरमेंट आपण फुलफिल करू शकतो.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे समजा आता सर्व शेतकऱ्यांकडं ते पॅन इव्हॅपोरेमीटर असेल असं नाही, काहींच्याकडं म्हणजे पॅन इव्हॅपोरेमीटर नसेल तर समजा तुम्ही बागेत जर गेला आणि तुमचा बागेतला जो तुम्ही ड्रीप इरिगेशनने जर पाणी देत असाल तर त्या ड्रीपच्या खाली तुम्ही उकरून बघितलं आणि हातात जर माती घेतली आणि त्या मातीचा जर असा मुटका झाला तर तुमच्या बागेमध्ये पाहिजे तेवढा ओलावा आहे असं आपण गृहीत धरू शकतो.
अच्छा. बरं.
आणि जर तो मुटका म्हणजे मातीचा जर मुटका असा दाबून जर एकत्र झाला नाही, ते घट्ट झालं नाही, नुसतंच माती सगळी परत स्प्रेड झाली, पसरली, तर असं समजायचं की आपल्या बागेला पाण्याची गरज आहे, त्यावेळेस आपण पाणी देणं गरजेचं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे समजा जर पाण्याच्या ट्रेसमध्ये जर वायनाड गेलेला असेल तर पानं अशी तुम्हाला म्हणजे थोडीशी सुकलेली दिसतील, ते सुकलेली पानं म्हणजे थोडीसं म्हणजे आपण त्याला कपिंग म्हणतो.
अच्छा.
जर तसं कपिंगसुद्धा काही वेळेस पाण्याच्या कमतरतेमुळे येऊ शकतं, त्यावेळेसुद्धा तुम्हाला पाणी द्यावं लागतं.
बरं.
पण ज्यावेळेस ते दृश्य लक्षण दाखवतं त्यावेळेस आपल्या झाडामध्ये पाण्याची जास्त कमतरता आलेली आहे ते त्याच्यातून जाणून येतं.
अच्छा. अच्छा.
आणि हिडन हंगर म्हणतो आपण त्याला, पाण्याची जी तहान आहे त्या प्लांटची ती भागलेली नाही, त्यामुळे ते पाण्याचं कपिंग दिसून येतं.
बरं.
परंतु दुसरंसुद्धा काही वेळेस कपिंग होतं, ते कपिंग समजा पावडरी मिल्डू आला तरीसुद्धा कपिंग होतं, त्यावेळेस आपण बागेमध्ये पाहणं फार गरजेचं आहे.
अच्छा. बरं.
कपिंग जे आलेलं आहे ते आपलं पावडरी मिल्डूमुळे आलेलं आहे का पाण्याच्या कमतरतेमुळे आलं आहे किंवा तुमच्या थ्रिप्सनी रस शोषून घेतल्यामुळे आलेलं आहे.
नक्कीच. अगदी.
त्यामुळे बागेत तुम्ही त्यावेळेस दक्षता घेणं फार गरजेचं आहे. आणि ते पाहूनच नंतर तुम्ही ठरवायचं की आता ही रिक्वायरमेंट कशाची, पाण्याची म्हणजे गरज आहे म्हणून ते कपिंग झालं आहे का थ्रिप्समुळं कपिंग झालं आहे का न्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सीमुळं कपिंग झालेलं आहे, हे कपिंग त्यावेळेसच आपण ठरवू शकतो.
नक्कीच. अगदी. अच्छा. नक्कीच. आपण ज्या वेळेला खत व्यवस्थापन करतो तर त्यावेळेला या बागेला खत व्यवस्थापन करत असताना जमिनीतून किंवा ठिबकद्वारे हे खत व्यवस्थापन कसं करावं?
खरड छाटणीनंतर शक्यतो आपण NRC ग्रेप्सने जो रिकमेंडेड केलेला डोस आहे तो 80 किलो नायट्रोजन, 100 किलो फॉस्फरस आणि 80 किलो पोटॅश जो आहे तो हेक्टरी दिलेला आहे. त्या प्रमाणात आपण त्याच्या मात्रा देतो. द्राक्षबागेमध्ये खरड छाटणीनंतर ज्या वाढीच्या त्या तीन अवस्था आहेत, एक तुमचे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, दुसरं रिप्रोडक्शन आणि तिसरं मॅच्युरिटी. तर पहिले 30 दिवस आपली जी असते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते. व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या पिरियडमध्ये आपल्याला हेक्टरी 80 किलो नायट्रोजन द्यायचा असतो, हेक्टरी 80 किलो. तो नायट्रोजन जो आहे तो आपण 5 ते 6 डोसमध्ये आपण स्प्लिट करून ड्रीपमधून दिला तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. समजा जर आपण एकाच वेळेस जर जास्त नायट्रोजन दिला तर आपल्याला काडीची वाढ जास्त होईल, म्हणजे दोन पेऱ्यांच्या मधलं अंतर वाढेल आणि आपल्याला अपेक्षित पुढं काडीची वाढ व्यवस्थित न मिळाल्यामुळं घडनिर्मितीला त्याचा दुष्परिणाम होऊन जाईल. त्याच्यामुळं ते डोस जे देतो आपण नायट्रोजनचे ते 5 ते 6 8-8 दिवसाच्या अंतराने किंवा 4-5 दिवसाच्या अंतराने विभागून देणं जास्त गरजेचं आहे.
विभागून द्या.
म्हणजे 5 दिवसाच्या अंतराने जरी विभागून दिलं तर त्याचं युटिलायझेशन चांगल्या प्रकारे वेलीला मिळू शकेल आणि त्याचा फायदा होऊन जाईल. आणि नंतर 31 दिवसापासून ते 60 दिवसापर्यंत त्या पिरियडमध्ये फॉस्फरसची गरज जास्त आहे.
अच्छा.
आपण जो हेक्टरी 100 किलो जो फॉस्फरसचा डोस द्यायचा म्हटलं ते सुद्धा एक 5-5 दिवसाच्या अंतराने किंवा 4-4 दिवसाच्या अंतराने स्प्लिट करून देणं गरजेचं आहे. आणि 61 दिवसापासून 90 दिवसापर्यंत किंवा टिल तुमचं ऑक्टोबर छाटणीपर्यंत नंतर पोटॅशची म्हणजे गरज आहे.
अच्छा.
ज्यावेळेस आपल्याला काडीची पक्वता त्यावेळेस गरजेची असते आणि जर त्यावेळेस जर काडीची व्यवस्थित पक्वता झाली नाही तर मग तुम्ही जे केलेली प्रॅक्टिस असतात ते तुमचे वाया जातात. म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, रिप्रोडक्शन आणि मॅच्युरिटी टिल एंडपर्यंत तुम्हाला ते पोटॅश देणं गरजेचं असतं.
अच्छा. अच्छा.
जेणेकरून काय होतं की आपण जर हे जर डोसेस व्यवस्थित दिले नाहीत, इम्बॅलन्समध्ये गेले तर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये घड मिळत नाहीत. हे झाले NPK संदर्भात. परंतु सेकंडरी न्यूट्रिएंट आणि मायक्रोन्युट्रिएंट संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे महत्त्वाचा रोल करतात. तर तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर यासाठी तुम्हाला मॅग्नेशियम आणि सल्फरसाठी मॅग्नेशियम सल्फेट प्रति हेक्टरी आपल्याला 100 किलोपर्यंत दिलं तरी चालतं.
अगदी.
आणि तुमचं कॅल्शियमचा सोर्स आहे त्यासाठी आपण कॅल्शियमचा स्प्रे करतो किंवा आपण जे सिंगल सुपर फॉस्फेट टाकतो त्याच्यामधून सुद्धा आपल्याला कॅल्शियम मिळतो. तर एकरी आपण सॉईलमधून द्यायचं म्हटलं तर 100 किलोपर्यंत आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकू शकतो, म्हणजे हेक्टरी आपल्याला 250 किलो जातं ते.
अच्छा. बरं. अच्छा.
आणि नंतर मायक्रोन्युट्रिएंटच्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला झिंक सल्फेट हेक्टरी 50 किलो, फेरस सल्फेट हेक्टरी 50 किलो, मॅग्नीज सल्फेट हेक्टरी 50 किलो, बोरिक ॲसिड किंवा बोरॅक्स जे म्हणतो आपण ते बोरॅक्स हेक्टरी 10 किलो या प्रमाणात देणं गरजेचं असतं.
अच्छा.
जेणेकरून आपल्याला प्लांटला जरीही अन्नद्रव्य कमी प्रमाणात लागत असली तरी आपल्या झाडामध्ये बाकीच्या अन्नद्रव्याचे चयापचनाच्या क्रिया ज्या आहेत त्या व्यवस्थित करण्यासाठी किंवा न्यूट्रिएंट ॲब्सॉर्प्शनसाठी ते फार महत्त्वाचे आहेत.
अच्छा.
आणि जर मायक्रोन्युट्रिएंट जर आपण दिली नाहीत तर आपल्या प्लांटमध्ये जरी आपल्याला प्लांट चांगले दिसत असले तरीसुद्धा ज्यावेळेस आपण ऑक्टोबर छाटणी करतो त्यावेळेस आपल्याला जे घडं मिळतात ते घडं एकदम वीक मिळतात, म्हणजे वीक म्हणजे अशक्त असल्यासारखे घडं दिसतात.
अच्छा.
त्याच्यामुळं काय होतं, जर आपण जर वेळीच जर व्यवस्थित खतांचं व्यवस्थापन केलं, मायक्रोन्युट्रिएंट जर बॅलन्समध्ये जर दिली तर आपल्याला घडं हेल्दी मिळतात. आणि जर दिलं नाही तर मग आपल्याला त्यामुळं हेल्दी घडं मिळत नाहीत आणि त्याचा डिसॲडव्हान्टेज म्हणजे आपल्या प्लांटमध्ये हिडन हंगर राहिली आणि आपल्या हिडन हंगर राहिल्यामुळं आपल्याला पुढं चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळत नाही.
अच्छा. नक्कीच. हे खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला फवारणीद्वारे देखील काही खत व्यवस्थापन करता येऊ शकतं का?
तसंच आता काही बागांमध्ये जर बघितलं, काही द्राक्ष प्रजातीमध्ये तर त्याच्यामध्ये जे आहे माणिक चमन व्हरायटी आहे, माणिक चमन आहे, थॉम्सन आहे, काही हायब्रिड व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये न्यूट्रिएंटची रिक्वायरमेंट जास्त आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियमची रिक्वायरमेंट जास्त आहे, फेरसची रिक्वायरमेंट जास्त आहे, नंतर मॅंगनीजची रिक्वायरमेंट जास्त आहे. आणि जर ही खतं जर आपण त्या बागेला रेग्युलर याच्यात देऊनसुद्धा काही वेळेस त्याचा अपटेक कमी होतो किंवा ते झाडाला घेता येत नाहीत, त्यावेळेस झाडं त्याच्या कमतरतेचे लक्षणं त्याच्या पानावर दाखवतात. म्हणजे शक्यतो मॅग्नेशियमची डिफिशियन्सी आली की पानाच्या मुख्य शिरा हिरव्या राहतात आणि बाकीचं पान पिवळं पडतं. परंतु नंतर फेरसची डिफिशियन्सी आली तर पानाच्या मुख्य शिरा, दुय्यम शिरा हिरव्या राहतात आणि बाकीचं पान पिवळं पडतं. आणि नंतर जर मॅंगनीज डिफिशियन्सी आली किंवा मॅंगनीज डिफिशियन्सी आली, पानाच्या प्रायमरी व्हेन्स, सेकंडरी व्हेन्स आणि टर्सरी व्हेन्स सगळ्या ग्रीन राहतात आणि बाकीचं पान पिवळं पडतं. आणि जर फेरस डिफिशियन्सी जास्त सिव्हिअर आली तर तुमचं नेक्रॉटिक म्हणजे पान एकदम पांढरं होऊन जातं त्याच्यामध्ये. तर ह्या अन्नद्रव्यांच्या कमतरता कमी करण्यासाठी आपल्याला त्यावेळेस आता फवारण्या करणं फार गरजेचं असतं. फेरसची कमतरता आली तर आपण पाने पिवळी पडल्यानंतर फेरस सल्फेटच्या फवारण्या करतो. 0.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपण फवारणी करतो. मॅग्नेशियम सल्फेटसाठी मॅग्नेशियम डेफिशियन्सी कमी करण्यासाठी आपण मॅग्नेशियम 3 ते 5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात मिक्सचर करून त्याची आपण फवारणी करू शकतो. एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने जरी 3-4 फवारण्या घेतल्या तरी आपल्याला मॅग्नेशियमची कमतरता कमी झालेली दिसून येते. आणि त्याचप्रमाणे फेरससुद्धा कमतरता कमी करण्यासाठी आपण फेरस सल्फेटच्या फवारणी करू शकतो.
अच्छा
फक्त ज्यावेळेस आपण मायक्रोन्युट्रिएंटचं स्प्रे करतो त्यावेळेस आपल्या फवारण्यासाठी जे आपण वापरणारे द्रावण असतो त्या पाण्याचा जो pH आहे तो ॲसिडिक असावा, जेणेकरून ॲसिडिक pHमध्ये मायक्रोन्युट्रिएंटचे ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं, म्हणजे शोषण चांगलं होतं आणि आपल्या झाडावरची आलेली कमतरतेची लक्षणं लवकरात लवकर कमी होतात आणि आपल्याला चांगल्या प्रतीचं परत अन्नद्रव्य झाडाला गेल्यामुळं झाडामध्ये तुमचं घडनिर्मिती पुढे घडनिर्मिती व्हायला चांगला वाव मिळतो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे वेळोवेळी आपण निरीक्षण करून योग्य ती कमतरतेची लक्षणं ओळखून आपण योग्य ते अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं नक्की गरजेचं आहे. सर, विषय महत्त्वाचा आहे. द्राक्ष पीक म्हटलं की अतिशय संवेदनशील असं हे पीक, त्याचबरोबर ती निर्यातक्षम असणारं हे पीक, त्यामुळे योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
खरड छाटणी केल्यानंतर शक्यतो NRC ग्रेप्सने जे रिकमेंडेड केलेले डोसेस आहेत ते रिकमेंडेड केलेले डोसेसचं ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही खतांच्या संदर्भामध्ये बोलता, म्हणजे खतांच्या संदर्भामध्ये हे करता, त्यावेळेस ज्यावेळेस आपण NRC ग्रेप्सने रिकमेंडेड केलेला डोस आहे 80 किलो नायट्रोजन, 100 किलो फॉस्फरस आणि 80 किलो पोटॅश खरड छाटणीनंतर हे डोस देताना आपण आपल्या बागेची जी वाढीची अवस्था असतात, म्हणजे पहिला 30 दिवस व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, नंतर 31 ते 60 दिवस रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ आणि तिसरे 61 ते 90 दिवस तुमचा जो किंवा 61 ते 120 दिवसापर्यंत जो मॅच्युरिटीचा पिरियड असतो त्या पिरियडमध्ये जी अन्नद्रव्ये रिकमेंडेड केलेली आहेत त्या प्रमाणात अन्नद्रव्य देणं फार गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटच्या संदर्भात आणि सेकंडरी न्यूट्रिएंटच्या संदर्भात ते सुद्धा खतं देणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही असंतुलित प्रमाणात जर खतं दिली तर तुम्हाला जसा फायदा पाहिजे तसा फायदा मिळणार नाही, हे एक महत्त्वाचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण सबकेन करतो, सबकेन केल्यानंतर ज्यावेळेस काडीची म्हणजे शेंड्याकडच्या डोळ्यातून वाढ येते त्यावेळेस तुम्ही युरॅसिलची फवारणी घेणं फार गरजेचं आहे. युरॅसिलची जर फवारणी तुम्ही वेळेवर घेतली नाही तर तुमच्या काडीमध्ये घड निर्मिती होणार नाही आणि त्याचा तुम्हाला पुढं पीक उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम झालेला दिसून येईल. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन वेळेवर देणं पाणी फार गरजेचं आहे, जेणेकरून समजा जर तुम्ही पाण्याचे व्यवस्थापन व्यवस्थित केलं नाही तर तुम्हाला त्यामुळं सुद्धा तुमच्या घडावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
अच्छा
आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कीड व्यवस्थापन करणंसुद्धा गरजेचं आहे. किडी पहिलं ओळखणं गरजेचं आहे, कोणती कीड आहे त्यानुसार फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला NRC वेबच्या वेबसाईटवरती अनेक्षर 7, अनेक्षर 5 आणि अनेक्षर 9, तर अनेक्षर जे 5 आहे किंवा 7 आहे त्याच्यामध्ये जे रिकमेंडेड केलेले NRC रेप्सने दिली द्राक्षावरती वापरण्यात येणारी जी औषधं आहेत त्यांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. तसेच येणारे द्राक्षबागावरती येणारे रोग आहेत, पावडरी आहे, डावणी आहे, अँथ्रॅक्नोज आहे, ते यांच्या नियंत्रणासाठी सुद्धा तुम्ही बायोलॉजिकल कंट्रोल्समध्ये तुमचं ट्रायकोडर्मा असेल, नंतर अँपिलोमायसिस असेल किंवा बॅसिलस सबटिलिस असेल, याचीसुद्धा फवारणी करणं गरजेचं आहे.
अच्छा
त्याचप्रमाणे जर बायोकंट्रोल एजंटमध्ये जर आपण म्हटलं तर व्हर्टिसिलियम आहे, नंतर ब्युहेरिया बॅशियन आहे, याचीसुद्धा फवारणी घेणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि त्याचप्रमाणे तुमचं व्यवस्थित जर तुम्ही व्यवस्थापन केलं तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होऊन जाईल.
नक्की सर, आपण खूप महत्त्वाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. खूप महत्त्वाचं असं आव्हान आहे. योग्य त्यावेळी योग्य ते आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी आपल्या Sahyadri वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्ते, नमस्ते.